नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. बीआरएसच्या नेत्या आणि तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या कन्या k. kavita यांना सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आला आहे. दिल्ली सरकारच्या वादग्रस्त मद्य धोरणाच्या भ्रष्टाचार आणि हवाला कांड प्रकरणातील त्या आरोपी होत्या. या प्रकरणाची चौकशी पूर्ण झाली आहे. k. kavita गेल्या पाच महिन्यांपासून तुरुंगात आहे. हवाला कांड प्रतिबंधक अधिनियमाच्या कलम पंचेचाळीस नुसार त्यांना जामीन मिळणे हा त्यांचा हक्क आहे, असे न्यायालयाने जामीन मंजूर करताना म्हटलंय. अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ईडी आणि सीबीआय यांच्या दोन्ही प्रकरणात k. kavita यांना जामीन मंजूर झालाय. दिल्लीच्या उच्च न्यायालयात दाद मागितल्यावर कविता यांना जामीन मिळाला नव्हता. आज सर्वोच्च न्यायालयाने त्यांना जामीन दिलाय. या मद्य धोरण घोटाळ्यात संजय सिंग आणि मनीष सिसोदिया यांच्यानंतर आता k. kavita यांना जामीन मंजूर झाल्याने त्यांना मोठाच दिलासा मिळालेला आहे. या प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मात्र ईडीच्या प्रकरणात जामीन मंजूर झाल्यावरही सीबीआय द्वारा पुन्हा खटला दाखल केल्याने केजरीवाल यांची सुटका झाली नाही. या प्रकरणातील महत्वाची बाब अशी की ईडी किंवा सीबीआयने केवळ आरोप केले आहेत, पुराव्यादाखल काहीही सादर करण्यात आले नाही. पण या प्रकरणात आरोपी विरुद्ध जी कलमे लावली आहेत त्या अनुषंगाने जामीन मिळणे जवळजवळ अशक्य आहे. k. kavita आणि इतर दोन नेत्यांच्या सुटकेनंतर आता लवकरच दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांची पुढील सुनावणीपर्यंत सुटकेची कारवाई होऊ शकते. हे प्रकरण केवळ शंभर कोटी रुपयांचे आहे असं दिसतंय. या प्रकरणी कोणत्याही प्रकारचे पुरावे दाखल झाले नसल्यामुळे कित्येक महिने पुराव्याअभावी जेलमध्ये ठेवणे सर्वोच्च न्यायालयाच्या मताप्रमाणे अजिबात योग्य नाही. कविता यांना जो न्याय लावला आहे तोच न्याय अरविंद केजरीवाल यांनाही लावला जाऊ शकतो, किंबहुना तो लावला जावा. मधुमेहग्रस्त केजरीवाल यांच्यावर वेळीच उपचार होणे अत्यंत गरजेचे आहे. कितीही म्हटले तरी एका मुख्यमंत्र्यावरील उपचार आणि एका कैदेतील आरोपीवरील उपचार यात जमीन आसमानाचा फरक असू शकतो, हे कोणीही मान्य करेल. लोकसभा निवडणुकीसाठी अरविंद केजरीवाल यांना तात्पुरता जामीन मिळाला होता. मुदत संपल्यावर न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे त्यांची पुन्हा तुरुंगात रवानगी झाली. प्रश्न आहे तो हा की एखाद्या नेत्याला केवळ आरोप करून कोणताही पुरावा नसताना किती दिवस तुरुंगात ठेवता येऊ शकते, आणि हा अतिशय मोलाचा प्रश्न झालाय. ज्या पद्धतीने गेल्या काही वर्षात वेगवेगळ्या आरोपाखाली भिन्न भिन्न नेत्यांवर आणि पुढाऱ्यांवर दाखल केलेले खटले आणि त्यांना न मिळालेला जामीन याचे एकमेव कारण म्हणजे त्यांच्या विरुद्ध जी कलमे लावण्यात आली आहेत त्यात आहे. महिनोन महिने पुरावा नसताना तुरुंगात ठेवणे हे ईडी आणि सीबीआयचे महत्वाचे शस्त्र आहे. मात्र हे शस्त्र म्हणजे दुधारी तलवार आहे.
आज विरोधी पक्षांना जसे अडकवण्यात आले आहे तसेच उद्या याच कलमांचा उपयोग करून आजचा सत्ताधारी पक्ष जर उद्या विरोधी पक्ष झाला तर त्यांच्या विरुद्धही तशीच कारवाई होऊ शकेल. हा पायंडा दक्षिण भारतात जयललिता यांनी घालून दिला होता. त्यांनी द्रमुकचे नेते करुणानिधी यांना फरफटत नेऊन अटक केली होती. लोकशाहीत सत्ताधारी आणि विरोधी पक्ष यांना परस्पर एक दुसऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचा अधिकार असतोच, पण ही कारवाई सूडबुद्धीने करण्यात आलेली नाही हे जाणवायला हवे. विरोधकांवरील कारवाई सूडबुद्धीने केलेली आहे असे निदान दिसता कामा नये, पण हे सूत्र सत्तेत आल्यावर पाळले जात नाही आणि मग हा चुकीचा पायंडा पडतो. k. kavita यांची सुटका करताना सर्वोच्च न्यायालयाने जे ताशेरे ओढले आहेत ते अतिशय बोलके आहे. आपल्या देशातील लोकशाहीला टिकवायचे आहे आणि त्यासाठी कायद्याचा दुरुपयोग होऊ नये हे पाहणे सत्तारूढ पक्षाचे काम आहे. पण हे पथ्य आपण कितपत पाळतो याचा विचार प्रत्येक सत्ताधारी पक्षाने करावा, एवढेच आवाहन करावेसे वाटते. अशाच घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.